छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. व्यासपीठावरचं सर्वच मान्यवर बंधू व भगिनी, डॉक्टर अमोल डुंबरे आणि डुंबरे परिवाराच्या प्रेमाखातर आपण आज इथं आलो आहे आणि त्याला अर्थात आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो आहे. पहिलं जे सिक्युअर दवाखान्याचं उद्घाटन झालं ते चौगुले साहेब, वळसे पाटील साहेब आणि वल्लभशेठ बेनके साहेबांच्या हस्ते झालं होतं. आणि म्हणून अमोलची धारणा होती की ह्या दवाखान्याचं पण उद्घाटन वळसे पाटील साहेब आणि तुमच्या हस्ते म्हणजे माझ्या हस्ते व्हावं. पण वळसे पाटील साहेब काय महत्त्वाच्या मिटिंगमुळे येऊ शकले नाही. पण भविष्यामध्ये जे रेडिएशनचं युनिट जे उभं करायचं आहे त्याच्या बाबतीत माझी तुम्ही सांगितल्याप्रमाणे साहेबांबरोबर चर्चा झाली आणि ते नेक्स्ट वीकला जवळपास 1-2 तास तुम्हाला व्हिजिट करण्यासाठी इथं येणार आहेत, की जेणेकरून जुन्नर आंबेगावमध्ये कॅन्सरला ट्रीट करणारं एकमेव हॉस्पिटल हे डॉक्टर अमोल डुंबरेंचं इथं आहे. आणि देवदत्त निकम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरामध्ये भाजीपाला खूप जास्तीचं पिकवत असल्यामुळं अनेक पेशंट्स कॅन्सरने ग्रस्त झालेत आणि म्हणून हे जे दालन आहे हे आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्याला वरदान ठरेल. आणि वरदान ठरत असताना सर्व ग्रामीण भागातल्या लोकांना ते अल्पदरात त्याचं आरोग्यसेवा मिळावा याच्याकरता पण मी असेल किंवा अन्य काही लोकप्रतिनिधी असेल ते MPJAYचं जे योजना आहे ते ह्या दवाखान्यामध्ये चालू होण्यासाठी ते निश्चित प्रकारे ते मदत करेल. आल्या आल्या महाराज मला इथं म्हणाले की डॉक्टरच्या हॉस्पिटलला नेमकी शुभेच्छा कशा द्याव्यात. शुभेच्छा देणं म्हणजे हॉस्पिटल चांगलं भरभराटीने चालावं आणि भरभराटीने चालावं म्हणजे अजून पेशंट यावे. पण काही काही व्यवस्था समाजामधल्या अशा असतात की ते समाजाच्यासाठी आपल्याला ते करावेच लागतं. आता अनेक ठिकाणी आम्ही जेव्हा इथं आहेत जिल्हा परिषद सदस्य आमचे अनेक, जेव्हा स्मशानभूमी आम्ही नवीन तयार करतो आणि जेव्हा उद्घाटनाला जातो आम्ही बऱ्याच जण म्हणतो या उद्घाटन करा करा, कोण येतच नाही लवकर पुढं. त्यांना असं वाटतं आपलाच नंबर लागतो काय. आता असं एका स्वर्गरथच्या उद्घाटनाला आम्ही गेलो, बऱ्याच जणांना सांगायचं नारळ फोडा, मग नंतर आम्ही त्याची आयडिया काढली, आम्ही उद्घाटन शब्द हा काढून टाकला आणि असं लिहिलं की लोकार्पण करायचं. ठीक आहे, गमतीचा भाग जाऊ द्या, पण समाजाच्या सेवेच्या प्रती डॉक्टर अमोलने खूप चांगलं काम केलेलं आहे.
ज्यांनी अमोलला जवळून पाहिलेला आहे तो तो काय आमचा कौटुंबिक सदस्यच आहे. जसे वल्लभ शेठला 3 सुपुत्र आहे, अमोल, अतुल, अमित, तसं यांनाही अमोल आहे, अतुल आहे, अमित काय झाला नाही. पण तेव्हा एकमेकांशी चर्चा करूनच हे सगळे जयप्रकाश शेठ असतील, GM sir असतील, हे सगळे कुटुंब बेनके साहेबांबरोबर आधीपासूनचे मोठे आले. तो आयुष्यामधला एक असं परफेक्शनिस्ट आहे, जे काय करायचं ना मनाने करायचं आणि अत्यंत ते चोख पद्धतीने पार पाडायचं. याचा अनुभव प्रत्येकाला डॉक्टर घोलप साहेब तुम्हाला सगळ्यांना तो आला असेल. यदाकदाचित काही लोकांना माहीत नसेल, तो आयर्नमॅन झालेला आहे. आता आयर्नमॅन ही स्पर्धा जगाच्या पातळीवर ठराविकच लोक करू शकतात. ते कितीतरी किलोमीटर तो पळाला, किती? हां हां, 2 किलोमीटर पोहायला, 90 किलोमीटर सायकल चालवली आणि त्यानंतर 21 किलोमीटर धावला. हे सलग त्यांनी केलेलं आहे आणि ते एक स्पेसिफिक टाईममध्ये असतं. तेव्हा त्याला 2 वेळा केलेलं आहे असं, तेव्हा त्याला ते आयर्नमॅन किताब मिळतो. पण तो आयर्नमॅन फक्त फिजिकल म्हणजे शारीरिक नाही आहे, तर तो मेंटली आणि इमोशनली पण आयर्नमॅनच आहे. कारण हे सगळं घडत असताना एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर होऊन हे एवढं उभं करतो तेव्हा त्याच्यावर संकटं पण खूप आली होती आणि ते संकटं ते त्याच्या चुकामुळं नव्हती, काही गोष्टी घडल्या म्हणजे आमच्यासारख्याच काही राजकीय मंडळींनी ते त्याला हवा देत राहिले, पण लिगली कायदेशीर पद्धतीने त्यांनी सगळा सामना केला. त्याच्या पाठीमागे त्याचे नातेवाईक आमच्यासारखे शुभचिंतक उभे राहिले आणि तो त्याच्यातून बाहेर आला. आता भविष्यात समाजासाठी डॉक्टर अमोल जर एवढं चांगलं काम करत असेल तर त्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे आणि त्याच्याकरता तुम्ही इथं आलात, त्याचा आनंद आणि समाधान आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. भविष्यातल्या त्याच्या मनामधल्या ज्या ज्या इच्छा आहेत ते चांगल्या पद्धतीने पूर्ण होऊन या समाजाच्या सेवेच्या प्रती, आरोग्याच्या सेवेच्या प्रती एक चांगल्या प्रकारे होत, अशीच आमची सगळ्यांची मनोकामना आहे. उद्या वल्लभशेठ बेनके साहेबांची जयंती आहे, त्याचा कार्यक्रम आम्ही नंदलाल मंगल कार्यालय इथं वारकरी मेळावा, तो कृतज्ञता सोहळा तिथं आयोजित केला आहे ओतूरमध्ये.
तर त्याकरता आपण सर्वांनी यावं असंही मी तुम्हाला इथं सांगतो. बेनके साहेबांचे अनेक सहकारी आहेत, ते सर्वांनी मिळून तो कार्यक्रम तिथं आयोजित केला आहे. मी पुन्हा एकदा डॉक्टर अमोलला, बेनके परिवार, जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने आणि जे मान्यवर इथं बोलू शकले नाही, अधिकाऱ्यांनी बोलले असते, तुमच्या सगळ्याच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.